येत्या बावीस जानेवारीला देशाच्या इतिहासातील सर्वात आनंदाचा दिवस उजाडणार आहे, कारण या दिवशी मोठ्या उत्साहात अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याची देशभरात उत्साही वातावरणात तयारी केली जात आहे. या सोहळ्यानिमित्त नुकतेच अयोध्या येथून आलेला अक्षदा कलश श्री साई समाधी मंदिरात ठेवण्यात आला व त्यानंतर काल साईबाबा संस्थानला श्रीराम मंदिर उद्घाटनाचं अधिकृत निमंत्रण देण्यात आलं आहे. अयोध्येतील या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी प्रत्येक भारतीय आपल्या परीनं योगदान देत असताना शिर्डीतील द्वारकामाई वृद्धाश्रमातील वयोवृद्ध आजी आजोबांना या सोहळ्यास प्रत्यक्षरित्या जाणे शक्य होणार नसल्यानं या आनंददायी ऐतिहासिक सोहळ्यात काहीतरी योगदान देण्याचा मानस करत दररोज अकरा तास श्रीराम जय राम जय जय राम या नामाचा सलग जप करण्यास सुरुवात केली असून नामजपातून आपल्या आराध्य दैव दैवतेच्या चरणी आपली भक्तिसेवा देण्याचा उपक्रम शिर्डीतील वृद्ध निराधार आजी आजोबांनी आजपासून सुरू केल्याची माहिती वृद्धाश्रमातील वृद्ध महिलेनं दिली आहे.
बावीस तारखेला.
येत्या बावीस तारखेला राम राम जन्मभूमीचं उद्घाटन आहे. रामाची मूर्ती, सीताराम लक्ष्मणाची मूर्ती तिथे ठेव प्राण त्यांची प्रतिष्ठा करणारे, त्यांचा आम्हाला खूप सगळ्या वृद्धाश्रमातल्या सगळ्या लोकांना खूप आनंद झाला. हे कधी एकदा येईल बावीस जानेवारी ह्या उत्सुकतेने आम्ही वाट बघत आहोत आणि आम्ही मनाने तिथे चाललेलो आहोत. आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे की आपली राम जन्मभूमीचं राम जे पाचशे वर्षापासूनचं रखडत राहिलेला प्रश्न होता तो निकालात लागून आपल्यासारखा विजय झाला आपला. जसं काय सत्य सत्यमेव जयते म्हणतात ना, तसं झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला तो खूप आनंद आहे. तो आम्ही त्यासाठी आम्ही दररोज आज बारा तारखेपासून ते बावीस तारखेपर्यंत आम्ही अकरा तास राम श्रीरामनामाचा जप करणार आहोत.
पूर्ण उल्लेख करा.
प्र प्रश्न नाही, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे. जसं एखादं आपण ब्रिटिश काळामधून स्वातंत्र्याच्या काळात आलो तेव्हा जो आनंद झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद झाला, कारण रामभूमी तेव्हा त्या दुसऱ्यांच्या ताब्यात होती, ती आपल्याला मिळाली. कठीण परिस्थितीतून हा निर्णय जो घेतला गेला आहे आणि त्याचा आनंद आम्हाला खूप म्हणजे अवर्णनीय, याच्या शब्दात आम्ही व्यक्त करू शकत नाही. त्याबद्दल आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींचे खूप आभारी आहोत की त्यांनी हा प्रश्न पाचशे वर्षापासूनचा निकालात लावला. चांगला योग्य निर्णय घेऊन त्यांनी जे कार्य केलं ते महान कार्य आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचेही ऋणी आहोत आणि प्रभू रामचंद्राचेही ऋणी आहोत. तस आणि इथे आल्यानंतर आम्हाला जो आनंद झाला, जे सुखसोयी मिळाली, हक्काचं घर असल्यासारखं आम्हाला मिळालं. तसंच रामाला पाचशे वर्षापासून जे त्याची जी जागा ही झाली होती ती आनंदाने त्यांना मिळाली.
संघर्ष करून मिळाली, तो आनंद त्यांना झाला असेल. त्या तो आनंद आम्ही उपभोगत आहोत. आम्हाला खूप खूप आनंद झालेला आहे.
शिर्डीच्या पावनभूमीत भक्तीच्या या अनोख्या उपक्रमाची सुरुवात आजपासून सुरू झाली असून बावीस जानेवारीपर्यंत दररोज अकरा तास श्रीराम जय राम जय जय राम नामाचा जप सुरू राहणार आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीनं टिपलेली क्षणचित्रे.